श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील आज आपल्याला 4, 5 आणि 6 क्रमांकाचे अभंग म्हणायचे. माझ्या ज्ञानदेवा चांग्यावटेश्वरे, पत्र दिले कोरे वाचायासी. गर्व केला दूर चालवो भिंती, घेतली से भेटी चांगयाची. त्यासी प्रबोधुनी 65 ओव्यात, दिला आत्मबोध ज्ञान देवे. योग बळे अग्नी पाठीवरी केला, मांडे भाजण्याला मुक्ताईचे. मकरंद म्हणे योग बळ मूर्त, सहज वसत ज्ञाना ठाई.
ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे ग्रंथ रचियेले, जना उद्धरिले प्रेम मात्रे. गीता उपदेश प्राकृती लेखन, जन्माचे कारण ज्ञानोबाच्या. अभंग रचुनी पांडुरंग प्रीती, अनुभवामृती ज्ञान भले. मकरंद म्हणे हरिपाठ कीर्ती, आर्तजना भक्ती देवविली. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे भावार्थ दीपिका, सांगितली देखा भाविका ते. महालया नामे प्राचीन मंदिरी, प्रवरेच्या तीरी पुण्यक्षेत्री. सोपान मुक्ताई संतांसमवेत, श्री निवृत्तीनाथ महाज्ञानी. प्रेमे ज्ञान पाठ गीतेचे चिंतन, होई उद्धरण जीविताचे. मकरंद म्हणे ज्ञाननाथ सिद्ध, बद्ध केले मुक्त प्रेम भावे. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू.
राम राम राम. 1 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत आपला ज्ञानेश्वरी पारायण आणि संध्याकाळी काही विशेष कार्यक्रम असा एक महोत्सवच होणार आहे.
या महोत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आपण त्याच्यामध्ये कशा रीतीने सहभागी होणार आहोत याच्या संबंधी काही प्रातिनिधिक स्वरूपात साधकांनी निवेदनं करावीत असं मला वाटतं. तर मी सांगणार आहे सुवर्णा तुला बरं का, वरमानकर, मी तुला चार शब्द बोलायला सांगणार आहे. मी संगीताला चार शब्द बोलायला सांगणार आहे. त्याच्यानंतर शैलाला मी थोडं बोलायला सांगणार आहे. कळलं? मग इकडं जर पाहायचं झालं तर आनंदला मी सांगणार आहे, प्रसादला सांगणार आहे आणि माधव तुला सांगणार आहे. तुम्ही झाले की मग बघू कोणाला काय सांगायचं ते, नाही का? आपला सकाळचा पारायणाचा कार्यक्रम आणि संध्याकाळचा कार्यक्रम मिळून एक मोठं संघटन आपलं 1100 साधक सहभागी होणार आहेत. कित्येक समित्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. कार्यकर्तेच 250 आहेत. स्टेजवरून वाचणारे किती आहेत? 84 जण ज्ञानेश्वरी वाचणार आहेत आणि पुढं गीता वाचणारेही 32-33 जण गीता वाचणार आहेत. आपल्या मंडळाची एक प्रकारे काय म्हणू, शब्द चुकीचा आहे पण एकदम सापडत नाही आहे मला दुसरा, शक्ती चांगला. मी डॉक्टर स्ट्रेंथ म्हणणार होतो. <laughs> तरी ये शैला.
आपण 8 वर्षांनी ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय. 17 साली आपण केलेलं होतं, त्याच्या आधी 13 साली केलेलं होतं, 11 साली केलेलं होतं, 7 साली आणि 3 साली केलेलं होतं आणि 81 साली स्वामीजींबरोबर आम्ही सगळ्यांनी केलेलं होतं.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. 2017च्या पारायण सोहळ्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा स्टेजवर ओव्या वाचायचं म्हणून सांगितलं, खरं तर तेव्हा पहिल्यांदा ज्ञानेश्वरी वाचायला घेतली. म्हणजे आधी वाचत होते, पण त्यानिमित्ताने त्या ओव्या 18व्या अध्यायातल्या सद्गुरुस्तवनाच्या आल्या होत्या, त्या वाचायला आल्या आणि ते रोज वाचन झालं त्याच त्या ओव्या वाचायच्या स्टेजवरून, म्हणून त्याचं सहज चिंतन घडलं आणि स्वामीजी खूप कृतकृत्य वाटलं. आपल्या कृपेने जीवनात ज्ञानेश्वरीचा अभ्यास आला आणि असं वाटलं की ज्ञानोबांच्या सहवासात परत आपण सगळे ज्ञानेश्वरीचं पारायण सोहळा करतो.
हरी
निवृत्तीनाथ म्हणजे मोठे स्वामीजी आपल्या सगळ्यांच्याकडनं हा अभ्यास स्वामीजींच्या कृपेने करून घेत आहेत असं वाटलं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे 2017पासून स्वामीजी रोज ज्ञानेश्वरीचा अभ्यास आत्तापर्यंत करते.
वाह, किती
10-10 ओव्या आपल्या ज्ञानेश्वरीच्या आणि अभंग ज्ञानेश्वरीचा असा रोज आत्तापर्यंत अभ्यास आपल्या कृपेने आला जीवनामध्ये. आणि जसं अभ्यास करते तसं तसं स्वामीजी आपली कृपा आणि आपलं प्रेम जास्त जीवनात भरून राहते. असं वाटतं की ज्ञानेश्वरी म्हणजे खरोखर प्रत्यक्ष आपणच भगवान श्रीकृष्ण आम्हाला सगळ्यांना सांगत आहात आणि आम्ही सगळे अर्जुन आहोत आणि आम्हाला सगळ्यांना ते जीवन उच्च उच्च पातळीवर न्यायचा प्रत्येक दिवशी प्रयत्न प्रत्येक आम्ही करतो आहोत स्वामीजी. आणि आत्ता सध्या आपण सांगितलं की रोज अर्धा तास ज्ञानेश्वरीचा अभ्यास मोठ्याने वाचन करा, तर मी आणि ओंकार स्वामीजी रोज अर्धा तास ओव्या मोठ्याने वाचतो आणि काल परवा ते पारायण ते पण पूर्ण झालं.
हां, मला कित्येक जणांनी सांगितलं बरं का की आमचं एक पारायण पूर्ण झालं.
गीतेचे अध्याय आता हो.
<laughs>
आणि खूप आनंद होतो स्वामीजी, आपल्या कृपेने ओंकारने देखील 22व्या वर्षी गीता आणि ज्ञानेश्वरीचा अभ्यास असा आम्ही आता आज पूर्ण करू स्वामीजी, आपल्या कृपेने.
कमाल आहे. वा वा, चालेल चालेल. ये, आनंदी आहे. बस.
ओम परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. गेल्या वेळेला जेव्हा पारायण झालं होतं तेव्हा ते माझं पहिलं पारायण होतं. त्याच्यातही ज्ञानेश्वरीच्या ओव्या त्यातला अर्थाचा मागोवा घेत म्हणण्याचा प्रयत्न झाला होता. याही वेळेला तसाच होईल. स्वामीजी आपल्या कृपेने शांती सुखाला आपल्या अनेक अनुषंगिक साधनासुद्धा पूरक आपल्या सर्वांगीण विकासासाठी होत आहेत. तर त्यामुळे ध्यानालाही अनुषंगिक साधनांनी आधार मिळतो, तसंच श्लोकांच्या आधाराने सुद्धा आपल्याला त्याही अनुभवाचा जवळपास जाण्याचा आपल्या कृपेने सर्वांना लाभ मिळतो. आधी माझं खूप वाचन होत असे, पण नंतर लक्षात आलं की अनुभव घेणं स्वतः ह्याच्यातलं मर्म हे वेगळं आहे. ती शांती प्राथमिक पद्धतीनं शास्त्र वाचन किंवा इतर यांनी मिळते, पण ती पुरेशी नाही हे जेव्हा लक्षात येतं त्यावेळेला आपण साधनेकडे वळतो. आणि आपल्या कृपेने आपणच मला इथं स्थिर करून घेतलं आहे स्वामीजी.
मला वाटतं अनुभवच जास्त महत्त्वाचा असेल, तर त्यामुळे मी थोड्याच ओव्या वाचल्यानंतर सुद्धा मला ध्यान करावं असं कधीकधी वाटतं. कधीकधी त्याच्या अर्थातच बुडून जावं असं वाटतं. आणि आपल्या मुखातून जेव्हा ज्ञानेश्वरी श्रवण घडतं तर त्यावेळेला ते एक विशेष अंतरंग असतं, कारण अर्थाचा काही एक बोध दरवेळेला नवीन नवीन उलगडतं. जशी आमचीही पातळी वाढेल त्या त्याप्रमाणे त्यातलं अंतरंग दर्शन घडतं. तर एक समग्र दर्शन ज्ञानेश्वरीचं या पद्धतीनं लाभेल. आणि गेल्या वेळेला मला असं आठवतं आहे की आपलं पारायण झालं आणि मग निवृत्तीनाथांचा त्र्यंबकेश्वरला जाण्याचा योग आला, तर तिथंही अशीच ओवी होती की <laughs> ज्ञानेश्वरी पाठी म्हणजे जो कोण ज्ञानेश्वरी वाचेल त्याला कृपा लाभेल. म्हणजे सद्गुरूंचा किती आशीर्वाद आणि त्यांच्या आज्ञेनुसार ज्ञानेश्वरी आपल्याला लाभली आहे. आणि प्रत्यक्ष पूर्वसुरींच्या आशीर्वादातच आपण सर्वजण ज्ञानेश्वरीचं पठण करणार आहोत, यात तिळमात्र शंका नाही आहे. स्वामीजी.
ये संगीता. शेठ सर असल्यामुळे तुम्ही मॅडम सहजच आहात. यांचं सगळं घर स्वामीमय आहे.
श्रीराम. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. असं मला फार बोलायची सवय नाही आहे, थोडंसं काहीतरी मी माझं मत, भावना व्यक्त करते. प्रथम मला केंद्रात आल्यावर ज्ञानेश्वरी माहिती झाली. थोडं मोठ्या स्वामीजींच्या मुखातनं मी ऐकलेली आहे, पण मी स्वामी मकरंदनाथांच्या घरी ज्ञानेश्वरी प्रवचनाला जात असे. त्यांचं nirupan आणि गीतेचे श्लोक ते असं खूप वेळा सांगत असत, त्यामुळे त्याच्याबद्दल गोडी निर्माण झाली आणि श्लोकसुद्धा पूर्ण पाठ व्हायला लागले.
आणि त्यामुळे मला इतकी गोडी लागली की मी रोज एक पान तरी ते ज्ञानेश्वरीचं वाचते. आणि आता सध्या तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज सगळेजण मोठ्यांदा ज्ञानेश्वरी वाचतात, त्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेला आमच्या घरात ज्ञानेश्वरी चालू असते. जो तो आपापल्या वेळेप्रमाणे ज्ञानेश्वरी मोठ्यांदा वाचन करतो, 150 ओव्या, 100 ओव्या, प्रत्येकाला जसं जमेल तसं. यामुळे काय होणार आहे की सगळेजण ज्ञानेश्वरीचा अभ्यास, गोडी आणि सगळे एकत्र येऊन वाचणार आहेत, त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि सगळे समित्या सगळ्या एकत्र आल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या समितीमध्ये जेवढा आपल्याला सहभाग घेता येईल, जेवढी सेवा करता येईल, तेवढा प्रत्येकजण याचा फायदा घेणार आहे. त्यामुळे सगळे हे कुटुंब म्हणजे आपलंच आहे असे प्रत्येकाचे भाव वाढत जाणार आहेत. स्वामी, ह्यात तुमचा मोठा फार वाटा आहे की प्रत्येकजण या कार्याशी जोडला जाणार आहे.
हरी हरी. ये माधव. खरंच आहे तू म्हणतेस ते.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियली गीता टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी. स्वामीजी सांगत असत की शाकुंतलातल्या चौथ्या अंकातला चौथा श्लोक त्याने वाचला आणि तो शाकुंतल डोक्यावर घेऊन नाचायला लागला गायत.
गटे गटे गटे.
तर म्हणायचे त्या तो श्लोक काय आहे?
कन्या सासुराला जाताना पित्याला दुःख होतं. मी तर तिचा खरा पिता नव्हे तरी मला इतकं दुःख होतंय, मग खऱ्या पित्याला किती दुःख होत असेल. एवढाच तो श्लोक. आणि तो जर त्याला इतका आनंदित करत असेल तर चुकून त्यांनी ज्ञानेश्वरी वाचली असती तर तो लोटांगण घालीत भारतात आला असता. असा ज्ञानेश्वरी सर्वश्रेष्ठ ग्रंथ. ज्ञानेश्वरीच्या प्रतिभेचं त्या शाकुंतलाला एवढं सुद्धा नाही. असं ज्ञानेश्वरीचं पारायण करण्याची संधी आपल्याला मिळते आहे. हुजूर पागेत झालं होतं तेव्हा मला प्रथम सवनाच्या वेळी संधी मिळाली होती. आता तृतीय सवन आहे. स्वामींच्या आणि मकरंदनाथांच्या कृपेने सगळ्यांच्या शक्ती ऊर्ध्वगामी व्हायला लागलेल्या आहेत आणि केव्हा तरी हे ब्रह्मसाम्राज्य आपल्याला हातात येईल असा हुरूप निर्माण झालेला आहे. आणि अशा वेळी ही पारायणाची सुवर्ण संधी आपल्याला मिळते आहे 1100 जणांच्या बरोबर. केवढा महान प्रसंग आहे.